सर्वांना नमस्कार, मी सुप्रिया एसरे स्पर्धा परीक्षा संघर्ष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. मला भरपूर जणांचे कमेंट्स आलेले की मी लास्ट टाइम बुक लिस्ट टाकलेली होती पोलीस भरती संदर्भात, परंतु अभ्यासाचं नियोजन कसं करायचं किंवा अभ्यास कसा करायचा, कोणत्या पद्धतीने केला पाहिजे, अशा बऱ्याच मित्रांचे माझे कमेंट्स आलेले होते. तर त्या सर्वांच्या कमेंटची उत्तरं घेऊन मी आज आलेली आहे तुम्हा सर्वांना भेटायला. आणि आपल्या या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर सर्वांनी प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी रोजच्या रोज डेली तर व्हिडिओज टाकत नाही, एक दोन तीन दिवसाचा गॅप असतो, सो ते तुम्हाला नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे किंवा तो व्हिडिओ तुम्हाला पाहता आला पाहिजे. या रिझनसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. पूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच द्या, कारण की तुम्हाला तर माहिती आहे तुमच्या एका लाईकमुळे मला मोटिवेटेड फील होतं आणि असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासमोर घेऊन येऊ शकते. तर राहिला प्रश्न, आपण याच्या आधी बुक लिस्ट बघितलीच होती. बुक लिस्ट मी काही डझनभर किंवा तुम्हाला भरपूर अशी काही सांगितलेली नाहीये, मोजकेच दोन ते ती-, तीन पुस्तकं सांगितले, त्याच्यामध्ये एक पुस्तक ऍड करा ते म्हणजे जनरल नॉलेजचं, असे टोटल चार बुक लिस्ट आहेत. तर त्या बुक लिस्ट आहे, परंतु अभ्यास कसा करायचा ह्याचा प्रश्न सर्वांनाच उपस्थित आहे, कारण की नवीन पोलीस भरती कर-, जुन्या मुलांना सर्वांनाच माहिती असतं, परंतु नवीन पोलीस भरती जे करणारी मुलं आहेत त्यांना सर्वांना खूप मोठा क्वेश्चन मार्क आहे की अभ्यास कुठल्या पद्धतीने केला पाहिजे, कारण की पोलीस भरती करणं हे खूप मुलांना फर्स्ट अटेम्प्टमध्ये करणं हे खूप अवघड असतं आणि हे खूप म्हणजे खूप कमी मुलं अटेम्प्ट असे करतात जे फर्स्ट भरतीत निघून जातात. माझी स्वतःची तिसरी भरती होती, सो आपण प्लॅन कसा केला पाहिजे हे मला पण शेवटी शेवटी लक्षात आलं. इतके वर्ष मी टाइमपास करत आली, शेवटी शेवटी मी सिरियस झाली तेव्हा मी प्लॅन बनवला आणि त्याच्यानंतर तो यूज करून मी स्वतः इम्प्लिमेंट केल्यानंतर जेव्हा मला रिझल्ट भेटला तेव्हा त्यानंतर तो प्लॅन मी तुमच्यासोबत डिस्कस करते. तर सगळ्यात पहिलं आपल्याला बुक लिस्ट समजलेली आहे, परंतु दुसरा सेकंड ऑप्शन, सेकंड पॉइंट असा आहे की अभ्यासाचं नियोजन कसं करायचं. पण अभ्यासाचं नियोजन करायच्या आधी अभ्यासाचे स्टेप्स कोणते आहेत हे सगळ्यांना माहिती असलं पाहिजे, कारण की दोन तास अभ्यास, चार तास अभ्यास, दहा दहा तास अभ्यास करणारे सुद्धा मुलं भरपूर आहेत, परंतु अभ्यासाचे स्टेप्स काय आहेत, कुठल्या स्टेप्सनुसार आपण अभ्यास केला पाहिजे, प-, सर्वात पहिलं काय केलं पाहिजे, नंतर काय केलं पाहिजे किंवा कुठल्या पद्धतीने अभ्यास केला पाहिजे, या वेगवेगळ्या पद्धती आहेत आणि या गोष्टी मुलांना भर म्हणजे शक्यतो तर माहिती नसतातच. सगळे रट्टा नुसते मारण्याच्या मागे लागलेले असतात, परंतु रट्टा मारून पोलीस भरती होणार नाही आहे. पोलीस भरती ही अशी गोष्ट आहे ना जी अंडरस्टँड करून तुम्हाला प्रत्येक गोष्ट केली पाहिजे. तुम्ही कोणाच्याही सांगण्याने तुम्ही हुशार होणार नाहीये किंवा कोणाच्याही सांगण्याने तुम्ही ढ देखील होणार नाही आहेत. सो तुम्ही कोणाचाही विचार करू नका आणि जर तुमच्या ग्रुपमध्ये तुम्हाला जर पाय खेचणारे मित्रमैत्रिणी असतील ना तर ते आत्ताच सोडा, भले त्यांना वाईट वाटू दे, आत्ताच त्यांच्यापासून दूर व्हा आणि अभ्यासाला तयारीला लागा, कारण की पोलीस भरती भले लांबणीवर आहे, फॉर्म तर निघणार आहे त्याच्याबद्दल शंकाच नाही, वय वयवाढ होणार आहे त्याच्याबद्दल पण शंका नाहीये, पण पोलीस भरती थोडी लांबणार आहे. परंतु तुम्हाला भरपूर वेळ हा अभ्यासासाठी भेटतोय आणि ही हा वेळ असा आहे ना की जे नवीन मुलं असतील ते फर्स्ट अटेम्प्टमध्ये निघून जाऊ शकतात या वेळेत अभ्यास केला तर. मग आणि पोलीस भरतीचा अभ्यास हा फक्त सहा महिन्याचा असतो, वर्ष वर्षभर अभ्यास करायची गरज नाहीये. जर तुम्ही सहा महिने मन लावून अभ्यास केलात ना तर तुम्ही फर्स्ट अटेम्प्टमध्ये नक्की निघाल. कारण की ही गोष्ट मला स्वतःला शेवटी रिअलाइज झाली. मी शेवटी सहा महिनेच अभ्यास केला पण मला रिझल्ट मिळाला. तर मग अभ्यासाच्या नक्की पद्धती कोणत्या आहेत, कारण की त्या पद्धती समजल्यानंतरच तुम्ही अभ्यासाचं पुढचं महिन्याचं, सहा महिन्याचं, वर्षभराचं नियोजन तुम्ही करू शकता. तर मी त्या पद्धती तुम्हाला आता पहिल्या सर्वांना सगळ्यांना सांगणार आहे. तो या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर पटापट सबस्क्राईब करून घ्या चॅनलला आणि तुमच्या प्रत्येक पोलीस भरती करणाऱ्या मित्रमैत्रिणीला हे चॅनल नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण एक थोडीशी हेल्प होऊ दे आपल्यातर्फे. कारण की आपल्या चॅनलचा मोटिव्ह तुम्हाला माहितीच आहे सगळ्यांना की फक्त सगळ्यांना हेल्प करणं एवढाच उद्दिष्ट आहे की कुठल्याही पद्धत म्हणजे कुठल्याही प्रकारे मला पब्लिसिटी वगैरे मिळवायची नाहीये. कारण की प्रत्येकाला ना युट्यूबवरती कोणतीही गोष्ट मिळवण्यासाठी ना खूप स्ट्रगल करावी लागते. कारण की एवढीशी एक प्रश्न असतो पण त्याचं उत्तर सांगताना ना अगदी खूप म्हणजे दहा मिनिटं पंधरा मिनिटं लावलेली असतात प्रत्येक व्हिडिओमध्ये आणि एवढा वेळ प्रत्येकाला वाया घालवणं हे पॉसिबल नाही आहे. कारण की आताची वेळ ही खूप किमती आहे, एक एक मिनिटं सुद्धा किमती आहे. सो वेळ वाया न घालवता आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. मी सगळ्यात पहिली पद्धत तुम्हाला सांगणार आहे की जर कोणी नवीन पोलीस भरती सुरुवात करत असाल किंवा तुम्ही जुने असाल मान्य आहे, परंतु जर तुम्हाला परत नव्याने सुरुवात करायची असेल तर सगळ्यात पहिला तुम्ही सर्व पेपर अनालिसिस नीट शांतपणे करा. सर्वात आधी तुम्ही पेपर अनालिसिस करा, कारण की पेपर अनालिसिस केल्याशिवाय तुम्हाला कोणतीही गोष्ट कळत नाही. तर स्टडी प्लॅन मधला पहिला जो अभ्यास करण्याची पहिली पद्धत जी आहे ती आहे paper analysis. So paper analysis करताना नक्की पेपर अनालिसिस कोणते करायचे असतात, तुम्ही आत्ताचे कालचे म्हणजे गेल्या वर्षी असे पेपर अनालिसिस करून काही उपयोग नाहीये. तुम्ही तुम्ही जर आता नवीन सुरुवात करत असाल तर तुम्हाला गेल्या नाही म्हटलं तरी दोन हजार तेरा चौदा पासूनचे पेपर तुम्हाला सर्व घेतले पाहिजे. ऍटलिस्ट गेल्या पाच सहा वर्षाचे पेपर्स घ्या दोन हजार एकवीस पर्यंतचे सर्व पेपर नीट बघा, नीट अनालिसिस करा, नक्की कोणते क्वेश्चन्स जास्त विचारले, पेपर पॅटर्न कसा आहे. पेपर पॅटर्न समजून घेणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की बोलताना बोलतात पंचवीस पंचवीसचा पॅटर्न येणार, पण प्रत्येक घटकात पंचवीस पंचवीसचा पॅटर्न येत नाही. लिमिटेड घटकामध्ये पंचवीस पंचवीसचा पॅटर्न येतो. सो ते घटक तुम्ही नीट ओळखा, नीट ओळखायला शिका. आता ही वेळ आहे, भले तुम्हाला अभ्यासाचं अभ्यास करायला लेट झाला म्हणजे अभ्यासाची सुरुवात करायला उशीर झाला ना काही दिवस तरी काही हरकत नाहीये, पण आपल्याला ही भरती काढायचीच आहे. सो थोडा उशीर झाला तरी काही हरकत नाही, पण प्लॅन आणि जो प्लॅनिंग म्हणजे जे आपण करणार आहोत ते परफेक्ट असलं पाहिजे.
सो पहिली पद्धत आहे की पेपर अनालिसिस केले पाहिजे. गेल्या गेल्या सहा ते सात वर्षाचे पेपर्स काढा तुम्ही सर्व. तुम्हाला तुम्हाला मी आधी पण सांगितलंय, पस्तीस हजार जम्बो घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व जुने पेपर्स भेटणार. कारण की जेवढं जेवढा स्टडी, जेवढा अभ्यास पेपरमधून होतो ना, पेपर अनालिसिस केल्याने किंवा पेपर सॉल्व्ह केल्याने, तेवढा अभ्यास कुठूनही आणि कधीच होणार नाही. आणि ही गोष्ट तुम्हाला कोणीच सांगणार नाही. प्रत्येक युट्यूबर असू दे, प्रत्येक प्रत्येक अकॅडमीवाले असू दे, तुम्हाला एक एवढंच सांगणार की तुम्ही क्लास लावा. पण क्लास लावून करायचं काय आहे? क्लास लावून ते फक्त तुमचे बेसिक कन्सेप्ट क्लिअर करणार, तुमच्याकडनं फक्त आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून किंवा महिन्यातून एक पेपर सॉल्व्ह करून घेणार, त्याच्यावर तुम्हाला तुमचा स्कोअर समजत नाही. आणि तेव्हा तुमचा स्कोअर समजा पन्नास साठ येत असेल तर तुम्ही थोडं डिप्रेशनमध्ये जाणार. सो अकॅडमी लावायची की नाही हा नंतरचा प्रश्न आहे. मी तुम्हाला ह्याच्यावर देखील एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे की लावायला पाहिजे की नाही लावायला पाहिजे, लावायला पाहिजे तर का आणि नाही लावायची तर का नाही लावायची, या दोन्ही प्रश्नाचं उत्तर घेऊन मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओला नक्कीच भेटणार आहे त्या प्रश्नाचं उत्तर घेऊन. सो आता प्रश्न राहिला की पेपर अनालिसिस करताना तुम्हाला गेल्या सात ते आठ वर्षाचे पेपर अनालिसिस करायचे, तुम्ही कुठल्या घटकात फॉर्म भरणार आहात त्या घटकाचे सर्वप्रथम सर्व पेपर्स बघून घ्या. त्याचे पेपर्स पॅटर्न कसा येतो, पंचवीस पंचवीसचा येतो का की तीस तीसचा येतो, कारण की आताचा जो मुंबईचा पेपर आला तुम्हाला माहिती आहे साठ ते सत्तर मार्काचे फक्त जी के होते, उर्वरित तीस चाळीस मार्क हे मॅथ्स, मराठी, जी आणि जी एस वगैरे असं सगळं मिळून ते तीस मार्क तीस चाळीस मार्क होते. सो पंचवीस पंचवीसचा पॅटर्न नसल्यामुळे यावर्षी खूप मुलांचं नुकसान झालेलं आहे. खूप मुलं निवड यादीतून बाहेर दुरावलेली आहेत. त्यामुळे सर्वात प्रथम तुम्ही पहिला पेपर अनालिसिस करून घ्या. त्याच्यानंतर मी तुम्हाला बुक लिस्ट सांगितलेलीच आहे की कोणती कोणती बुक लिस्ट यूज करायची. तर राहिला प्रश्न स्टडी प्लॅन मधला दुसरी पद्धत, आपल्या स्टडीमधली दुसरी पद्धत, पहिली पद्धत तुम्हाला सांगितली की मी पेपर अनालिसिस करा. सेकंड पद्धत आहे की बुक लिस्ट. बुक लिस्ट तुमची योग्य असेल तरच तुम्ही लोक तुम्ही व्यवस्थित अभ्यास करू शकता, कारण की मार्केटमध्ये खूप पुस्तकं अवेलेबल आहेत, पण नक्की घ्यायचे कोणते हा प्रश्न सगळ्यांसमोर उपस्थित असतो. तुम्हाला सगळ्यात पहिला तुम्हाला क्लासवाले, अकॅडमीवाले असू दे किंवा दुसरा कोणताही तुमचा जुना म्हणजे जो खूप वर्षापासून भरती करतोय तो तुम्हाला एकच बोलणार की तात्याचा ठोकळा घे, पोलीस भरती बरोबर तात्याचा ठोकळा, हे सगळ्यांची कन्सेप्ट त्यांना मेंटली फिट झालेली आहे. पण हे खरंच खूप चुकीचं आहे. आणि तुम्हाला जर तुमच्याकडे भरपूर वेळ असेल, तुम्हाला आताची भरती न देता तुम्हाला त्याच्या पुढची भरती द्यायची असेल, असा विचार तर कोणच करणार नाही की आताची भरती जाऊ दे मी त्याच्या पुढची भरती देतो, एवढा वाईट विचार तर कोण करत नाही. सो मी एवढंच म्हणेन की ज्यांना दोन तीन वर्षानंतरची भरती द्यायची असेल ना त्यांनीच तात्याचा ठोकळा वाचा. तात्याचा ठोकळा वाचण्यासारखं भरपूर आहे, पण आपल्याकडे वेळ कमी असतो. आपल्याला ही भरती एका भरती तुम्हाला माहिती आहे सहा महिन्याचीच असते. सो हे सहा महिने आपण कसे यूज केले पाहिजे हे प्रत्येकाला कळलं पाहिजे. सो बुकलिस्ट पण अशी घ्या. मी तुम्हाला आधीच बुकलिस्टवरती आधी एक व्हिडिओ बनवलेला आहे, जर कोणी अजूनही बघितलेला नसेल तर प्लीज बघून घ्या वेळात वेळ काढून, कारण की मी एवढे एफर्ट्स घेते तर तुम्ही पण थोडेसे एफर्ट्स घ्या.
आणि तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे मी काही एवढी हुशार नाही आहे. माझा स्कोअर जो मी घरात पेपर सॉल्व्ह करायची मॅक्झिमम एटी फाय पंच्याऐंशी पर्यंत मी मॅक्झिमम स्कोअर करायची. आणि मुंबईच्या पेपरात मला एकोणसत्तर आले. तुम्हाला मुंबईचा पेपर माहिती आहे किती टफ आलेला, सगळं जी के होतं, तरीही मी एकोणसत्तर काढले. मी माझ्या परीने जो अभ्यास केला सेल्फ स्टडी करून तो मला कामी आला. सो मी तुम्हाला पण तेच सांगते की शांत डोक्याने प्रत्येक गोष्ट करा. पहिला तुम्ही सर्वात पहिला पेपर अनालिसिस करा. सेकंड म्हणजे बुकलिस्ट प्रॉपर घ्या. तुम्हाला मी बुकलिस्ट सांगितलेली आहे आधी सुद्धा. पस्तीस हजार जम्बो तर पहिला घ्या. कारण की क्वेश्चन पेपर जेवढे जास्त सोडवाल तेवढा तुमचा अभ्यास परिपूर्ण होणार आहे. सेकंड म्हणजे बाळासाहेब शिंदेचं घ्या मराठी ग्रामरसाठी. मराठीत पूर्ण शब्दकोशपासून पूर्ण ग्रामर त्यात दिलेला आहे. तुम्हाला दुसरं कोणत्या पुस्तकाला हात लावायची गरज नाहीये मराठीसाठी. तुमचं व्याकरण वगैरे सगळं त्यात क्लिअर होणार आहे. आणि राहिला प्रश्न मॅथ्ससाठी, तर तुम्ही नितीन महालेंचं घ्या, सतीश वसेंचं घ्या. खूप छान छान पुस्तकं आहेत. फक्त तीनच पुस्तकं मी तुम्हाला सांगितलं. आणि चौथं म्हणजे एक लक्षवेध घ्या, जेणेकरून तुमचं जी के स्ट्रॉंग होऊ दे. आणि जी के साठी तुम्ही रोजच्या रोज टेलिग्रामला वगैरे अपडेट्स चेक करत राहा, तुमचं जी के स्ट्रॉंग होणारच होणार. तुम्हाला या चार पुस्तकांव्यतिरिक्त कोणतीही बुकलिस्ट अजून ऍड करायची गरज नाहीये, कारण की तुम्ही फक्त पोलीस भरती करताय. ज्यांचे ज्यांनी तुम्हाला कोणी सांगितलंच नाही दहावीचं पुस्तक वाच, नववीचं पुस्तक वाच, तात्या ठोक तात्यांचा ठोकळा वाच, किंवा तू एवढी पुस्तकं घे, हे घे, इतिहासासाठी ते घे, भूगोलसाठी हे घे, तर हे खूप चुकीचं आहे. त्यांनी फक्त एम पी एस सी करावी. तर तुमच्याकडे एवढी पुस्तकं असेल ना, तुम्ही खरंच एम पी एस सीला जा. नंतर राहिला प्रश्न पोलीस भरती ही संकल्पना म्हणजे संकल्पना बेसवर आहे. संकल्पना आणि पाठांतर या दोन्ही गोष्टींमध्ये खूप फरक आहे. कारण की तिसरी गोष्ट मी तुम्हाला जसं पहिली गोष्ट सांगितली की पेपर अनालिसिस करा, सेकंड गोष्ट आहे की तुम्ही बुक लिस्ट प्रॉपर घ्या. थर्ड गोष्ट आहे की पोलीस भरती ही संकल्पना बेसवरती आहे आणि पाठांतर हे मोजकंच आहे. सो पाठांतर काय करायचं आणि संकल्पना कुठल्या क्लिअर करून घ्यायच्या हे तुमच्यावरती डिपेंड आहे. मॅथ्स म्हणा, मराठी म्हणा किंवा तुमचं बुद्धिमत्ता, ह्या सगळ्या संकल्पनात्मक गोष्टी आहेत ज्या तुम्ही फक्त मेंटली तुम्ही म्हणजे स्ट्रॉंग असाल ना, तुम्ही चुटकीत सोडवू शकता प्रत्येक गोष्ट. तुम्हाला फक्त माइंड हवंय की ही गोष्ट अशी सोडवायला पाहिजे, तुम्हाला फॉर्म्युलाची पण गरज लागणार नाही. आणि पाठांतर कोण कोणत्या गोष्टीचं पाठांतर करायचं ह्या गोष्टी पण तुम्हाला कळायला पाहिजे. ज्या मोजक्याच गोष्टी असतात त्या तुम्ही पाठांतर करा. काही लोकांची नावं आहेत किंवा वर्ष आहेत इतिहासातले किंवा भूगोलामध्ये जसं क्षेत्रफळ आहे, या गोष्टी पाठांतराच्या असतात, त्या तेवढंच पाठांतर करायचे असतात. तुम्ही पूर्ण पुस्तकं जर पाठांतर करायला घेतलात तर हे खूप चुकीचं आहे आणि अशाने तुमचा अभ्यास कधीच होणार नाही, जे मी आधी अनुभवलंय. मी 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 सुद्धा असंच करायला गेली की प्रत्येक गोष्ट पाठांतराने करायला गेली आणि माझा खूप वेळ वाया गेला. अगदी खूप भरत्या म्हणजे दोन तीन भरत्या अशाच गेल्या माझ्या. सो मला आता कळलं की संकल्पना क्लिअर झाल्या पाहिजे. तुमचे जे जे म्हणजे मेंटली ज्या कन्सेप्ट आहेत त्या क्लिअर झाल्या पाहिजे, तर तुम्ही प्रत्येक गोष्ट आरामात सॉल्व्ह करू शकता. त्याच्यानंतर आहेत ग्रुप स्टडी. सेल्फ स्टडी किती करतो त्याच्यावर डिपेंड आपली ग्रुप स्टडी असते. तुम्ही सेल्फ स्टडी तर नक्कीच करा, तर त्याच पद्धतीने ग्रुप स्टडी केली पाहिजे. जसं पहि तुम्हाला पहिला पद्धत सांगितली पेपर अनालिसिस, सेकंड आहे बुक लिस्ट तुमची प्रॉपर असली पाहिजे, थर्ड आहे की पाठांतर आणि संकल्पना या कोणत्या कोणत्या गोष्टी म्हणजे संकल्पनाने कोणत्या गोष्टी सोडवतात आणि पाठांतराने कोणत्या गोष्टी सोडवतात या गोष्टी तुम्हाला क्लिअर असल्या पाहिजे. त्याच्यानंतर चौथा मुद्दा आहे की ग्रुप स्टडी. ग्रुप स्टडी का करावी, कशासाठी करावी, ह्याच्यासाठी सुद्धा खूप मोठं रिझन आहे की तुम्ही सेल्फ स्टडी करता. मला सुद्धा सेल्फ स्टडी करायची खूप सवय आहे, पण सेल्फ स्टडीमध्ये असं असतं ना की एखादा पॉइंट आपल्याला क्लिअर होत नसेल तर तो ग्रुप स्टडीमध्ये क्लिअर होतो. सेल्फ स्टडी करताना आपण फक्त एकटे असतो, त्यामुळे ती गोष्ट आपल्याला कोणीही सांगत नाही, कोणी समजवणारं नसलं, भले आपण मग चुकीच्या पद्धतीने एखादं गणित करत असतो ते आपण आपल्याला ती योग्यच वाटणार, किंवा आपण एखादं खूप लांबलचक गणित असेल, खूप स्टेप्स असतील, पण जर तुम्ही ते ग्रुप स्टडी करायला बसला तर तुम्हाला कदाचित शॉर्ट ट्रिक सापडेल. याकरिता ग्रुप स्टडी असली पाहिजे. ग्रुप स्टडी गप्पा मारण्यासाठी नसते तर फक्त अभ्यासासाठीच असते, ही गोष्ट एक लक्षात ठेवा फक्त. कारण की ग्रुप स्टडी म्हटलं की सगळ्यांचे प्लॅन्स असतात की आज या टॉपिकवर बोलायचं, उद्या त्या टॉपिकवर, तर असं करू नका. प्रॉपर स्वतःला फक्त सहा महिने द्या आणि जीवाचं रान करा आणि पहिल्या भरतीत निघून जा खरंच. कारण की एक भरती नंतर सेकंड भरती मग थर्ड भरती खूप त्रास होतो आणि माणूस मनाने खचून जातो, बाकी दुसरं काहीच कारण नाहीये. म्हणून मी तुम्हाला सांगते की जीवाचं रान करा आणि ह्या सहा महिन्यात पटकन निघून जा, जे होईल ते या सहा महिन्यातच, बस असं स्वतःशी ठाम राहा. आणि घरच्यांना पण सांगा की मला फक्त सहा महिने द्या, मी सहा महिने तुम्हाला करून नक्कीच दाखवतो. तर मग ग्रुप स्टडी करताना ग्रुप स्टडी पण जास्त वेळ करायची नाही, थोडा वेळ ग्रुप स्टडी करा, दोन तास ग्रुप स्टडीला द्या, जे तुमचे आठवडा म्हणजे आठवड्यातून एकदा ग्रुप स्टडी करा, पण आठवड्याभरात तुमचे जेवढे डाऊट्स असतील, कोणते कन्सेप्ट असतील ज्या क्लिअर नसतील, त्या एक दिवसाच्या ग्रुप स्टडीमध्ये त्या गोष्टी सर्व क्लिअर करून घेण्याला घ्यायला शिका. कारण की तुम्ही फक्त ग्रुप स्टडीमध्ये तुम्ही फक्त गप्पा मारत राहिलात तर काहीच तुम्हाला साध्य होणार नाही. मग एक भरती अशा चार भरती गेला ना तरी तुम्ही बोला की मी पोलीस भरतीच करतोय अजून, आणि पोलीस भरती खूप अवघड आहे असं तुम्ही सगळ्यांना सांगत राहाल, पण हे खूप चुकीचं आहे. आता मला कळलं की पोलीस भरती ऍक्च्युअली थोडीफार इझी आहे, पण जर केलं तर मनापासून केलं तर आणि कन्सेप्ट क्लिअर असल्या तर. सो आपला चौथा चौथी पद्धत पण आपली क्लिअर झाली की आपण ग्रुप स्टडी केली पाहिजे. आणि मेन म्हणजे सगळ्यात महत्वाचा जे स्टडी प्लॅन मधला सगळ्यात पाचवी पद्धत जी सगळ्यात महत्वाची पद्धत आहे आणि ती सगळ्यात शेवटीच केली जाते, ती म्हणजे टेस्ट सिरीज. टेस्ट सिरीज का सोडवायच्या? तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवता मान्य आहे मला, मी त्याच्याबद्दल बोलत नाही. प्रश्नपत्रिका आणि टेस्ट सिरीज याच्यामध्ये खूप फरक आहे, कारण की प्रश्नपत्रिका आपण स्वतः सोडवतो, आपल्याला सिलेक्ट करतो आपल्याला ही प्रश्नपत्रिका सोडवायची आहे. पण टेस्ट सिरीज ही अशी असते ना जी कोणीतरी काढलेली असते, त्याची उत्तरं त्यांच्याकडेच असतात आणि ते फक्त आपण सोडवायची आणि मग त्याच्यानंतर आपण ती चेक करायची. ह्याच्यात एक वेगळीच मजा असते आणि आपल्याला आपला स्कोअर सुद्धा समजतो.
तुम्ही ग्रुप स्टडीमध्ये सुद्धा टेस्ट सिरीज स्वतःच्या चालू करू शकता. तुम्ही दहा प्रश्न काढा, तुमच्या मित्राला द्या, त्याला सांगा तू दहा प्रश्न काढ मला दे, त्यातले किती बरोबर येतात, ह्या गोष्टी सुद्धा ग्रुप स्टडीमध्ये केल्या जातात. आणि टेस्ट सिरीज हा असा भाग आहे जेव्हा तुमची शंभर टक्के अभ्यास तुमचा जेव्हा पूर्ण असेल त्याच्यानंतर तुम्ही टेस्ट सिरीज लावा, किंवा तुम्ही थोडाफार अभ्यास तुमचा कव्हर आहे तर मग महिन्यातून एक टेस्ट सिरीज, एक पेपर असं टेस्ट सिरीजचा पेपर सॉल्व्ह करायला घ्या. मार्केटमध्ये खूप टेस्ट सिरीज अवेलेबल आहेत, तुम्हाला जी आवडेल ती घ्या, वीकली घ्या, मंथली घ्या, पंधरा पंधरा दिवसांनी एक एक टेस्ट सिरीज सोडवायला घ्या आतापासून, जर तुमचा अभ्यास कव्हर होत असेल तर. आणि या सहा महिन्यात प्रॉपर नियोजन करा. नियोजन कसं करायचं, काय करायचं ह्याच्यावर देखील एक वेगळा व्हिडिओ मी बनवते. आता फक्त मी तुम्हाला अभ्यासाच्या पाच पद्धती तुम्हाला समजावून सांगितलेत की या पाच पद्धती पाच पद्धतीने अभ्यास केला जातो. सो सगळ्यांना या पाच पद्धतीमध्ये तुम्हाला काही डाऊट्स असतील किंवा मी काही चुकीचं तुम्हाला गायडन्स केलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मला काहीच वाटणार नाही. मी उलट काही ना काहीतरी नवीन शिकायलाच बघत असते. जर तुम्ही एखादी माझी चूक काढली तर मी त्याच्यातून चांगल्या गोष्टी शिकून घेते. सो मी राग बीग मानत नाही. असं कोणाला जर गैरसमज होत असेल की मी चुकीचं, मी ताईला काही बोललो तर ताईला राग येईल, असं काही नाहीये. कारण की समोरच्याने आपली चूक सांगून ती चूक आपण एक्सेप्ट करणं हे सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. तर ग्रुप स्टडीमध्ये ह्या गोष्टी सुद्धा होतात, ह्या इतकं लक्षात ठेवा. ग्रुप स्टडीमध्ये आपलं जर एखाद्या आपल्या मित्राने आपल्याला आपली चूक सांगितली किंवा आपल्याला कुठली वेगळी पद्धत सांगितली तर त्या गोष्टी एक्सेप्ट करायला शिका, त्या कॅच करा, स्वतःमध्ये अंमलात आणा, राग मानून घेऊ नका. कारण की प्रत्येक गोष्ट ही आपल्या चांगल्यासाठीच असते, फक्त त्यातून चांगलं किती स्वतःपर्यंत घ्यायचं हे स्वतःला समजलं पाहिजे, इतकंच. तर या पद्धती तुम्हाला कशा वाटल्या माझ्या कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि अभ्यासाचं प्रॉपर प्लॅनिंग कसं करायचं, आता तुम्हाला पद्धत तर मी सांगितली आहे, पण अभ्यास किती किती तास, काय काय, कसं कसं, कोणत्या कोणत्या विषयाला किती किती तास दिले पाहिजे ह्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे. तसंच आपण काही दिवसांनी अजून मी तुम्हाला खूप मो म्हणजे असेच इम्पॉर्टंट टिप्स तुम्हाला आता मी येत्या व्हिडिओजमध्ये नक्की देत राहणार प्रत्येक वेळी. त्याच्या पद्धतीनेच मी तुम्हाला आधी पण सांगितले की अकॅडमी लावायची की नाही लावायची हा सगळ्यांसमोर एक मोठा प्रश्न उपस्थित असतो. त्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा घेऊन मी लवकरच येणार आहे. फक्त एवढंच की मला प्रॉपर वेळ भेटत नाही, सो मला पटापट व्हिडिओज टाकता येत नाहीयेत. पण जसं जसं वेळ भेटतो मी तसं तसं व्हिडिओजला तुम्हाला सगळ्यांना वेळ द्यायचा प्रयत्न करते. तर माझा हा नवीन एक प्रयत्न आहे, मी याच्या आधी कधी असे व्हिडिओज बनवले नाही आहेत, हे नवीनच चॅनल आहे. आणि सगळ्यांना माझे व्हिडिओज सगळ्यांना कसे वाटतात, सगळे जुने माझे व्हिडिओज बघा, सगळ्यांना माझे व्हिडिओज कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणाला काही डाऊट असेल तर नक्की मला कमेंटमध्ये विचारा, कारण की खूप माझ्या मित्रमैत्रिणींचे मला मेसेज आलेले आहेत की आम्हाला अभ्यासाचं नियोजन प्रॉपर सांगा. मी तुम्हाला लवकरच सांगेन ते नियोजन, पण याचा अर्थ असं नाही की मी जोपर्यंत सांगणार सांगत नाही तोपर्यंत तुम्ही अभ्यासच करायचा नाही, असं नाहीये. मी तुम्हाला आता पाच पद्धती सांगितलेल्या आहेत, त्या पाच पद्धती फॉलो करा. सगळ्यात पहिला म्हणजे तुम्ही अनालिसिस करायला सुरुवात करा पेपरची, सगळे पेपर्स जुने काढा. बुक लिस्ट सांगितलेली आहे, बुक लिस्ट कोणाला अजूनही समजली नसेल ह्याच्या आधीचा एक व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ नक्की पूर्ण बघा.
आणि ती बुक लिस्ट त्या तीन चारच बुक्स सांगितले आहेत मी, कारण की आपण सर्वसामान्य घरा घराण्यातले आहोत, सो आपण एवढे जास्त बुक्स एफर्ट नाही करू शकत. अब-, कमी अभ्यासात कसं आपला जास्तीत जास्त मार्क स्कोअर करता येईल त्याच्याकडे भर द्या. आणि एवढं सगळ्यातून मी तुम्हाला शेवटी एकच सांगेन की अभ्यास कमी प्रमाणात करा, पण रिव्हिजन जास्त करा. जे तुम्ही दिवसभरात अभ्यास करताना त्याची रिव्हिजन देत जा. शेवटी शेवटी एक एक तास रिव्हिजन द्या, किंवा आठवड्याचा अभ्यास असेल तर शे-, आठवड्यातून एक दिवस असा काढा की तो पूर्ण आठवड्याभरातला अभ्यासाची रिव्हिजन होईल. प्रॉपर रिव्हिजनला जोर द्या, कारण की तुमचा, अ, समजा, अ, दहा टक्के अभ्यास असेल तर नव्वद टक्के तुमची त्याच्यावरती रिव्हिजन झालीच पाहिजे, कारण की रिव्हिजननेच माणूस म्हणतात ना, रिव्हिजन मेक्स परफेक्ट, तसंच आहे. तुम्हाला रिव्हिजनच माणसाला परफेक्ट बनवते. सो प्रत्येक गोष्टीची रिव्हिजन करत चला. आणि कोणाला काही डाऊट असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा. पूर्ण व्हिडिओ बघा, कारण की तुम्ही पण नंतर प्रश्न विचारता आणि त्या प्रश्नाचं उत्तर ॲक्च्युली व्हिडिओमध्ये असतं, पण ते तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत नाही, मग तुम्हाला ते प्रश्न क-, म्हणजे उत्तरच सापडत नाही. सो पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर जर कोणाला डाऊट असेल तर नक्की मग कमेंटमध्ये विचारा. तर मग व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. प्लीज तुमच्या मित्रमैत्रिणीला रिक्वेस्ट करा, प्लीज त्यांना सगळ्यांना शेअर करा हे अकाउंट, जेणेकरून त्यांच्यापर्यंत त्यांना सुद्धा सपोर्ट म्हणजे त्यांना सुद्धा एक पाठिंबा असू दे आपला, आपली एक मदत असू दे आपल्याकडे. आणि माणसाला इतकं लक्षात ठेवा, संघर्ष रडवतो पण आयुष्य घडवतो. हा संघर्ष हा प्रत्येकाच्या जीवनात असतो. सो या संघर्ष चॅनलला सुद्धा तुम्ही असाच सपोर्ट करत राहा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार. श्री स्वामी समर्थ.